पहिल्यांदा आपण सिद्धेश्वर यात्राची पूर्ण टोटल ड्रोननी तुम्हाला शूटिंग दाखवणार आहे, पण तुम्ही सगळ्यांनी हा पूर्ण टोटली व्हिडिओ बघायचा आहे, कारण की खास हे फक्त आपल्या सोलापूर आणि सोलापूरचे टोटली जेवढे पण आपले फेमस सिद्धेश्वर मंदिर आहे, तुम्हाला टोटली व्ह्यू दाखवणार आहे. आणि हे फक्त ड्रोननी शूटिंग तुम्ही कधी बघितला नसेल तसा तुम्हाला शूट करून मी दाखवणार आहे. आहे ब्लॉग आहे, कारण की फर्स्ट टाइम हा ब्लॉग मी पहिल्यांदा हा शेअर करत आहे आणि खास आपल्या सोलापूरकरांसाठी. आणि कृपया करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा.